नमस्कार, मी श्वेता आराज, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत शेतकऱ्यांच्या जमिनीची नासधूस आणि शेतकऱ्यांवरील गुन्हे दाखल केल्याप्रकरणी एम एम आर डी A व मनोर पोलीस अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात सूर्यपाणी बचाव संघर्ष समिती व शेतकऱ्यांतर्फे मनोर पोलीस ठाण्यावर गुरुवारी मोर्चा काढण्यात येणार आहे. मनोर पोलीस ठाण्याचे प्रभारी सिद्धवा जायभाय यांना दुर्वेस येथील सूर्यपाणी पुरवठा योजनेचे काम बंद करण्यासाठी शनिवारी विनंती केली होती. मात्र ते एम एम आर डी ची साथ देत असल्याने त्यांची दखल न घेतल्यामुळे अविनाश पाटीलसह चार शेतकऱ्यांनी चक्क वीस फूट खड्ड्यात उडी मारून पोकलेन मशीन खाली आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
आता आम्ही आलेलो आहोत ज्या ठिकाणी सूर्य पाणी पुरवठा प्रकल्पाचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये मुंबई अहमदाबाद महामार्ग लगत जी जमीन आहे त्या जमिनी बलजबरीने बेकायदेशीररित्या सूर्य प्रकल्प पाणी पुरवठा योजनेचा काम एम एम आर डीच्या एम एम आर डीद्वारे सुरू केलेला आहे. आणि ह्या एम एम आर डीचे ठेकेदार आणि एम एम आर डी ह्यांनी ह्या परिसरातील दुर्वेस, हालोली तसेच ढेकाल्यापर्यंत, वाडा खरकोण्यापर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनीची नासधूस केलेली आहे. त्यांची हद्द सोडून शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये ते शिरलेले आहेत. त्यांचे जमिनीच्या जमिनीवर बुलडोजर फिरवलेला आहे. बांध जे आहे जमिनीचे ते सुद्धा ते लोकांनी त्या बुलडोजरनी काढलेले आहेत. जमीनधारकांची जमीन शेतकऱ्यांची या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीचे भरपूर नुकसान केलेले आहे. ह्या ठिकाणी ह्या जमिनीमध्ये मोठमोठे ढिगारे इथे लोकांनी मातीचे टाकलेले आहेत आणि अक्षरशः ह्या जमिनीची नासधूस केलेली आहे ते लोकांनी. ह्या ठिकाणी गेले गुरुवारी जेव्हा दुर्वेस इथे काम सुरू होता त्यावेळी काही शेतकरी अविनाश पाटीलसह तिथे गेले आणि सांगितलं की आम्हाला अजूनपर्यंत निवाडा मिळालेला नाही, आम्हाला मोबदला मिळालेला नाही, तर हे काम बंद करा. त्यावेळी तेथील प्रभारी मनोर पोलीस ठाण्याचे पी एस I जायभाये यांनी दोन्ही यांना विनंती करून ते काम बंद ठेवला. शुक्रवारी कलेक्टरकडे अविनाश पाटील व इकडचे शेतकरी हे मीटिंगसाठी गेले. कलेक्टर जिल्हा अधिकारी त्यांना भेटले. जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचे जेवढे गाराणे आहेत मी ऐकलेले आहेत, तुम्ही सक्षम अधिकारी जे प्रांत आहेत पालघरचे त्यांना भेटा. त्यांना भेटल्यानंतर तिथे जर निर्णय झाला नाही, तोडगा निघाला नाही तर बावीस तारखेला माझ्याकडे या, आपण संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून आणि तोडगा काढू. त्यानंतर काय पुढे शनिवारी पुन्हा पोलीस बंदोबस्त घेऊन ते लोकांनी दुर्वेस येथे काम सुरू केला आणि काम सुरू केल्यामुळे संतप्त शेतकरी हे लोकांनी जे पोखल्यांनी खड्डा खोदला होता त्या खड्ड्यामध्ये वीस फूट खोल उड्या मारले आणि आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता. मात्र त्याचे पाठोपाठ पोलिसांनीही तिथे त्यांच्या बरोबर उड्या मारून त्यांना बाहेर काढले व त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा असे पाचशे तीनशे त्रेपन्नच्या कलमाखाली त्यांना अटक केलेला आहे. आज अविनाश पाटीलसह पाच शेतकरी मनोर पोलीस ठाण्यात अटक आहेत. त्यांच्यावर तेथील प्रभारी जायभाये यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे संतप्त शेतकरी, परिसरातील शेतकरी इथे जमा झाले होते आणि ते लोकांनी आज कमीत कमी दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांनी हे काम बंद केलेलं आहे आणि या ठिकाणी जमिनीमध्ये जे लो एम एम आर डीने नुकसान केलेलं आहे त्याचीही नुकसान भरपाई मिळावे आणि बळजबरीने दादागिरीने पोलीस फोर्स घेऊन ते या परिसरात शेतकऱ्यांना दाबायचा प्रयत्न करीत आहेत आणि शेतकऱ्यावर एक प्रकारे अन्याय करत आहेत. आज या ठिकाणी इथे काम बंद केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिलसह आरिफ पटेल, Vikas samachar.
प्रसंगावधान रोखून पोलिसांनी त्यांच्या पाठोपाठ खड्ड्यात उडी मारून त्या शेतकरी आणि कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्यांच्या विरोधात कलम तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या निषेधार्थ सोमवारी दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांनी हालोली येथे आंदोलन करून काम बंद पाडले. तसेच शेतकऱ्यांच्या शेत जमिनीत शिरून त्यांचे मोठ्या प्रमाणात बांध बंदिस्त तोडून नुकसान केले. तसेच शेतकऱ्यांच्या शेत जमिनीत शिरून त्यांचे मोठ्या प्रमाणात बांध बंदिस्त तोडून नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा. मात्र त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारे कारवाई करण्यास पोलीस तयार नाहीत. तर पोलीस एकतर्फी असल्याचं समजत असून शेतकऱ्यांवर अन्याय होतोय.
जे काम सुरू आहे आणि एम एम आर डी काम करते, तर तुमचे काय शेतीचं नुकसान झालेलं आहे काय शेतजमिनीचं, काय बोलायचं आपण?
हो हो म माझी शेतजमीन गट नंबर दोनशे अडतीस हालोली पाटीलपाडा इथे आर ओ डब्ल्यूच्या बाहेर जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात भरपूर त्यांनी पोकलँड घालून माझ्या शेतीचे बांध तोडलेले आहेत आणि पूर्ण जमिनीची नासधूस केलेली आहे. तर मा त्याच्यासाठी कुठलीही माझ्याकडून पूर्वपरवानगी घेतलेली नाही आणि माझ्या शेतीचं नुकसान केलेलं आहे. तर माझी प्रथम मागणी आहे की त्या गोष्टीचा मोबदला भेटला पाहिजे. तसेच ते अनधिकृत काम करणाऱ्या एम एम आर डी आणि एल एन टी कंपनीवर गुन्हे दाखल केले पा पाहिजेत. ह्या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या आमच्या आंदोलक शेतकऱ्यांवर काल दुर्वेस येथे त्यांनी बळजबरीने गुन्हे दाखल केले. तर आमच्या सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की बळजबरीने आमच्या शेतजमिनीत अतिक्रमण करणाऱ्या एम एम आर डी आणि एल एन टी कंपनीवर शेत देखील पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल करून ती जी तत्परता त्यांनी आमच्या आंदोलक शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करताना दाखवली होती तीच आता कंपनी प्रशासनाच्या बाबतीतही दाखवावी. ह्या हा जो प्रकल्प आहे हा फक्त ते लोक सांगतात की नॅशनल हायवेच्या आर ओ डब्ल्यूमधून जातोय, परंतु जेव्हा एकूण निवाडा झाला त्या निवाड्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की ही जागा जेव्हा संपादित झाली ती फक्त एकाच प्रयोजनासाठी संपादित झालेली आहे, परंतु बेकायदेशीररित्या नॅशनल हायवेने ही जागा सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेसाठी परस्पर दिलेले ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमचा शेतकऱ्यांचा विरोध आहे. ज्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नव्हता तेव्हा त्या शेतकऱ्यांना तात्काळ मोबदला मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे शेतीचं त्यांना मोबदला मिळून मिळावा, तसेच आमच्या आंदोलक शेतकऱ्यांवरचे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आमच्या माहितीप्रमाणे इथे ब- जेव्हा काम चालू होतं सुरुवातीला आम्ही काम बंद केलेलं त्या दिवसापासून ते आजपर्यंत इथे इथे रोजच्या रोज पोलीस बंदोबस्त बंदोबस्त असतो. त्यात काही महिला पोलीस, काही पुरुष पोलीस, हे तीन ते चार चार पाच पाच पोलीस इथे बंदोबस्त नेहमी असतो.
बंदोबस्त कशासाठी असतोय हा?
ते आता ब कंपनीला माहिती असेल. आता आम्ही तर ब आम्ही शेतकरी आहोत, आम्ही तर आमच्या हक्कासाठी आम्ही ते म्हणतो. आता पोलीस कशासाठी वापरते त्यांनाच माहिती आहे, पण पोलिसांचा धाक देऊन ना ते जर काम करत असतील, आमच्या गोष्टीला विरोध आहे.
काम
त्याच्यामुळे ते आम्हाला घाबरवण्यासाठी, शेतकऱ्यांना घाबरवण्यासाठी पोलीस बोलवत असतील असं आम्हाला वाटतंय.
नाही, पण तुमचा विरोध कशासाठी आहे?
आमचा विरोध काय रास्ता आहे, सर्व सर्व गोष्ट आहे ना. जो जी जागा आहे, जी आमच्या स्वतःच्या मालकी जागा आहे, आर ओ डब्ल्यूच्या बाहेरही त्यांनी आमच्या जागेची नासधूस केलेली आहे. आमचे बांध तोडले, आमच्या जागेच्या तुम्ही बघितलं असेल जे भात शेती लावली आहे ते भात परत पुन्हा पिकणार आहे का? नाही पिकणार. आमची शेती नासधूस केली, आम्ही जायचं कुठे मग? आमची शेत जमीन म्हणजे आमचं आयुष्य जीवन आहे, त्याच्यावर त्यांनी घात केलेला आहे.
अच्छा, मागे जेव्हा मीटिंग झाली होती तुमची ह्यांच्या बरोबर, एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांबरोबर आणि शेतकऱ्यांच्या बरोबर, त्यावेळी एक एका अधिकाऱ्याने असा म्हणाला होता का हे सी एमचा प्रोजेक्ट आहे.
हो, ते बोलतात ना हा प्रकल्प मुख्यमंत्र्यांचा महत्वाकांक्षी प्र प्रकल्प आहे, याचा ह्याला कोणी विरोध नाही करू शकत.
अच्छा, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा धाक दाखवला त्यावेळी.
मुख्यमंत्र्यांचा धाक दाखवून ना त्यांनी हा प्रकल्प मुख्यमंत्र्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे हा, हा कोणी थांबू शकत नाही, हे त्यांचं मत आहे.
अच्छा, हम्म हम्म.
तर मनोरपोलीस ठाण्याचे प्रभारी सिद्धवा जायभाईच्या मनमानी कारभारामुळे आणि एम एम आर डी चे दादागिरीच्या निषेधार्थ सूर्यापाणी बचाव संघर्ष समिती व शेतकऱ्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यावर गुरुवारी मोर्चा काढण्यात येणार आहे. पुढच्या बातमीसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.